काय करतोय तू कुश?
असलं जोरात.
तू काय करतोय? बघू कशी आहे तुझी बंदूक लवी. येते का तुला फोडता?
हे माझे म्हणजे हा येतो.
हं, दाखव.
मी कसं फोडू?
हां, फोड. बाहेर फोड. हां, बाहेर फोडायचं, घरात नाही. बाहेर जा, बाहेर फोड.
तुझा अंग फोडू का?
मग मी नाही देणार हा परत. परत देणार नाही आम्ही.
कुठे तुझा अंग फोडू का?
नाही, मग मी परत देणारच नाही.
आम्ही फोडू का हे?
हां, बाहेर फोडायचं.
मी कसं फोडू? तू फोड, तू फोड.
हां, फोड कर आणखी.
फोडा. मी बेबे.
अरे थांब ना, अडकल्यासारखं झालंय ते. एक मिनिट थांब. हां, धर धर, फुटतंय आता, फोड. हां, तसं फोडायचं.
मी कसं फोडू? मी नाही फोडणार. मम्मी तू फोड. पकड.
तू मला फोडण्यासाठी आणले का ते आपण? हां, किती त्रास दिलास बरं तू?
मम्मी तू फोड ना.
नाही, तू किती त्रास दिला बाहेर मला आता.
तू फोड.
मला नाही आवडत ते फोडायला.
तू फोड ना. ए
जाऊ दे, तुला नाही फोडायचं तर आपण कुशला देऊयात.
दे माझं.
दे कुशला, कुश धर, कुश दे कुशला.
चल ना. मम्मी टाक ना. हे टाक ना.
काय टाकू? आहे ना त्याच्यात.
कुठे?
आहे
तू टाक.
आहे हा रोल आहे.
हा
आहे हा रोल.
मम्मी टाक. तू टाक. टाक ना.
अरे तू वाजव तरी, आहे ना त्यामध्ये.
नाही ना. हे बघ कुठे. तू वाच. वाजव. तू वाजव ना. नाही संपलं. संपले. संपलं मम्मा.
हं.
हा हाय का? हाय
हे काय कुश, धर तू खा लाडू, बेसनचा लाडू खा तू.
मम्मी फुटलं.
फुटला ना?
हा
वाजव बाहेर, वाजव शोना. कुश, तू काय करतोय?
मम्मी ते फोन मला नाही होत.
अरे असं काय करतोय तू स्वप्रीत?
मला नाही येत.
ठेवून दे, राहू देत, नाही पाहिजे तर नको, ठेवून दे.
मम्मी मला फोन तर नाही येतोय. तो फोन मला तो फोन ढक्कन ढक्कन बोलते.
टाक त्याच्यामध्ये रोल.
संपलं संपलं ते.
हा धर, हा रोल दे माऊला.
हा
मग तेवढं वाजव आणि हा टाकून दे रोल. आणि आता बास हा, आता उद्या, आता रात्र झाली आहे खूप.
मग आता रात्र झाली आहे. नाही त्याला मुंबई फोडून हे बुद्धू बुद्धू त्याला मुंबई फोडून.
कुश, खायचं तुला आणखी लाडू?
बुद्धू बुद्धू दे मला मला दे, मला दे, मला दे,
कुश, ए कुश,
मला दे, मला दे, मला दे, अरे मला दे.
कुश,
मला फॉलो.
किती घाई करतोय तू? तिला लावता पण नाही आलंय अजून माऊला.
मी कसं फोडू? माउथ फाय. दे मम्मी, मम्मी बेस झालंय.
काय झालंय?
बेस
काय झालंय?
मम्मी खराब झालं का ते?
खराब झालं? आत्ताच आणलं लगेच खराब झालं का?
हा खराबच नाही झालं मम्मी, नाही वाजत ते.
तुझं काय चाललंय कुश?
त्याच्यामध्ये
इकडे बघ. ए कुश,
दोन गिला पाणी तुझा पाय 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 केलं मला केला त्याली सोलच नाही.
आणि इकडे मी लावून देते. वाजतंय ना रे, वाजतंय ना?
दे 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 ना दे मला बनतो.
ऐक कर सर्वांना. कुश बाय. ए कुश बाय बाय.
मम्मी नाही फुटत आहे. मम्मी नाही फुटत आहे.
राहू देत आता. कुश, ए कुश, हे बघ, बाय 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 कर.
मम्मी खराब झाला, मम्मी खराब झाला का? खराब झालं हा.